नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, प्रत्येक सुरुवातीला एक शेवट असतो आणि प्रत्येक शेवटी आठवणींचा खजिना असतो. आज आम्ही निरोप देत आहोत आमच्या इयत्ता सातवीच्या प्रिय विद्यार्थ्यांना. शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांची पावलं उमटली आहेत. वर्गखोलीत त्यांचे हास्य, खेळाच्या मैदानात त्यांची धाव आणि शिक्षकांच्या मनात त्यांचं प्रेम. या छोट्याशा प्रवासात त्यांनी घेतलेली पावलं आता मोठ्या स्वप्नांकडे वळत आहेत. चला तर मग आठवणींच्या या सुंदर गोफात गुंफलेला एक खास क्षण या ध्वनिचित्रफितीमधून पाहूया. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना समर्पित हा सदिच्छा समारंभाचा निरोपाचा व्हिडिओ खास आपल्यासाठी. कधीच न वाटले की हे क्षण असे लवकर संपतील, पाटीवरची शाई फिकट होईल आणि आठवणी गोड ठरतील. आज निरोप देतो आहोत, पण मन मात्र अजूनही मागे वर्गातच अडकले आहे, हसण्यात, दंगामस्तीमध्ये आणि शिक्षकांच्या त्या प्रेमळ शाब्दिक धाकात. चला आठवणींचा एक सुरेल कोलाज पाहूया. अशाच भावना या समस्त विद्यार्थ्यांच्या या कार्यक्रमाद्वारे आपल्यासमोर या गोड प्रवासाचा निरोप देणारा इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा विशेष निरोप सोहळा नव्हे, सदिच्छा सोहळा. सातवी इयत्तेतील हे विद्यार्थीही असेच खास आहेत. कार्यक्रमात पुढे, मैत्रीत गोड आणि शिक्षकांचे लाडके. त्यांच्या आठवणी ही शाळा कधीही विसरणार नाही. चला या आठवणी जपण्यासाठी एक नजर टाकूया.
या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. माता सरस्वतीच्या मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झालं आणि सदिच्छा समारंभाची सुरुवात झाली.
व्यासपीठावरील व्यासपीठावरील सर्व सहकारी आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व विद्यार्थी, माझे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. असं मी म्हणणार नाही, पण कार्यक्रमासाठी, महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळेजण जमलो आहोत. सदिच्छा समारंभ, मुद्दामच मी निरोप समारंभ असं लिहू नका म्हटलं सरांना, सदिच्छा समारंभ, सदिच्छा बरं वाटतंय, निरोप जरा एवढं जरा असं निगेटिव्ह वाटतंय म्हणून. तर आपल्या ह्या वर्गाच्या बाबतीत थोडंसं बोलायचं आहे, आताच मी सगळं सांगणार. आपल्या ह्या वर्गाचा पट बावन्न, एक मुलगा गेला होता तो पण आपण नंतर आला. ह्या पूर्ण वर्गामध्ये सगळी मुलं अतिशय चांगली, चांगल्या बुद्धिमत्तेची होती. माझं सगळ्यांनी ऐकलं, पण काही मुलींच्यामध्ये किंवा मुलांच्यामध्ये थोडंसं काही वादविवाद वगैरे झाले, पण ज्या वेळेला मी त्यांना समजावून सांगितलं त्यावेळी सर्वांनी माझं ऐकलं. खरं तर हेच खूप महत्त्वाचं असते, आपलं मत मांडणं हे बरोबरच आहे, पण समजा काही वाद वगैरे झाला तर आपल्यापेक्षा मोठ्यांचं शब्दाला मान देणं हे फार महत्त्वाचं असते. शेवटी महत्त्व कशाला द्यायचं, मी तुम्हाला नेहमी सांगत असते ना, ते तुम्ही माझं ऐकलं त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप खरं तर मी धन्यवादच मानते. आणि या पूर्ण वर्षभरामध्ये दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आणि चांगल्या उल्लेखनीय मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगाव्याशा वाटतात की एक म्हणजे सातवी प्रज्ञाशोधची परीक्षा. प्रज्ञाशोधच्या परीक्षेमध्ये तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे मी जरी असं म्हणत असते की अजून अभ्यास कमी पडतोय कमी पडतोय, तर शिक्षक तसंच म्हणतात, आम्हाला किती जरी केलं तरी तर कमीच वाटतोय अभ्यास, पण तरी पण तुम्ही चांगल्या पद्धतीनं किमान आपले आठ ते आठ विद्यार्थी निवड परीक्षेला सिलेक्ट झाले, ती खूप चांगली गोष्ट आहे. अजून व्हाव्यात अशी माझी इच्छा होती, पण तरी पण ठीक आहे, आठ झाले, खूप चांगली गोष्ट आहे. याबद्दल तुमचे सगळ्यांचे खरोखरच अभिनंदन आहेत माझ्या वैयक्तिक माझ्या वतीनं. किती जरी ओरडून ओरडून किती जरी शिकवलं तरी तुम्ही सगळ्यांनी ते व्यवस्थित त्याची अंमलबजावणी करणं खूपच गरजेचं होतं, जे तुम्ही सगळ्यांनी केलं, खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर क्रीडा स्पर्धा आपल्या वर्गाच्या नेतृत्वाखाली आपण म्हणजे आपल्या वर्गाचा त्याच्यामध्ये भाग जास्त होता आणि आपण सगळ्यांनी मिळून आठ पैकी तालुक्याचे पाच मेडल्स आपण घेतले प्रथम क्रमांकाचे, पाच संघ घेऊन आपण जिल्ह्याला गेलो. तो माझ्या आयुष्यातील खूपच आनंदाचा क्षण होता आणि ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या सराव आणि जिद्दीमुळे प्राप्त झालं. आम्ही भले बाहेरनं ओरडतो, भले भरपूर शिकवतो, तुमचा सराव घेतो, पण याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट कुठली असते तर ती तिथं ग्राउंडवरती तुम्ही स्वतःच्या डोक्यानं खेळणं किंवा स्वतःच्या निर्णय स्वतःचा निर्णय घेणं, त्यावेळेला काय करायचंय किंवा स्वतः आणि आम्ही बाहेरनं सूचना देतोय सूचना देतोय त्या ऐकणं, त्या सगळ्या त्या सगळ्या फील्डमध्ये तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्यामुळं तुमचा वाटा त्या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचा होता. अर्थातच ही माझ्यासाठी सातवीची वर्ग शिक्षिका म्हणून खूपच अभिमानाची गोष्ट होती. याबद्दल सुद्धा तुमच्या सगळ्यांचं आमच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीनं मी खरंच खूप खूप अभिनंदन करते. दुसरी, इथून पुढचं तुमचं आयुष्य अजून शालेय जीवन तुमचं राहणार आहे, आठवी नववी दहावी हे सगळं तुम्हाला असणारच आहे, ती पण शाळाच असणार आहे. तिथून पुढे तुमचं कॉलेज लाईफ सुरू होईल. पण मी तुम्हाला नेहमी सांगत आले, तेच तुम्हाला परत एकदा सांगते, कसं होतंय हल्ली ओंकार मोबाईलमुळे किंवा इतर सगळ्या बऱ्याचशा डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही फोकस लाईफ जगत नाही, तुम्ही कुठल्या तरी एका गोष्टीवर असा फोकस करत नाही आणि त्या ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करत नाही.
ध्येय एक ठेवलं की नाही की त्याच्या त्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करण्यात आपल्याला काय काय करायला पाहिजे, पुढचा विचार, ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्ही आत्ताच केल्या पाहिजेत, तरच तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी साध्य होणार किंवा त्याच्यापेक्षा चांगली किंवा त्याच्यापेक्षा थोडं खाली साध्य होणार आहे. जर तुम्ही असं लाईटली घेत राहिलात तर ते सगळं साध्य होणार नाहीये. मग नंतर तुम्हाला वाटेल वेळ निघून गेल्यानंतर, अरे त्यावेळी मॅडम सर सांगत होते ते बरोबर होतं, आपण आताच ठरवायला पाहिजे होतं. आताचं युग असंच आहे, काही गोष्टी आधीपासून ठरवून असू दे, पुढं काय व्हायचं ते होऊ दे, पण किमान आपण ठरवायला तरी पाहिजे ना मला काय करायचंय ते, आणि त्या दिशेने आपण वाटचाल सुद्धा केली पाहिजे. त्यासाठी बरंचसं मटेरियल तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन सगळीकडे उपलब्ध होऊ शकतं. अर्थात ज्याला इच्छा असेल त्याला मार्ग हा मिळतोच. त्यामुळं त्या, त्या दिशेने तुम्ही वाटचाल करा, पुढे जा, भरपूर यश मिळवा, खूप चांगल्या उंच शिखरावरती जावा. खरं आपल्या शाळेला आणि प्राथमिक शिक्षकांना तुम्ही विसरू नका. कायम शाळेमध्ये चांगल्या भावनेने येत राहा. पुढं तुम्ही पुढं गेल्यानंतर आठवी नववी दहावीला गेल्यानंतर तुमचं नाव आम्ही चांगल्या पद्धतीनं काढावं असं तुमचं वर्तन असू दे. कधी कधी काय होतं, आपण ज्या शाळेतनं जातो त्या शाळेच्या नंतर नासधूस वगैरे होते. अर्थात इथं कोणी तसं करत नाही, पण तुम्ही सुद्धा असं काहीही तुमचा विचार सुद्धा मनात आणू नका. ही शाळा कायमस्वरूपी तुमचीच असणार आहे. आम्ही इथं नोकरी करतो तोपर्यंत आमची आहे, जो-, जोपर्यंत जे-, जेव्हा आमची बदली होईल त्यावेळी ही शाळा आमची नसणार आहे, ती शाळा आमची असणार आहे. पण तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकलाय ती शाळा कायम, जसं सरांनी सांगितलं, अगदी मरेपर्यंत ही शाळा तुमचीच असणार आहे. आता माझी शाळा कुठली म्हटलं ना तरी मी माझ्या शाळेचंच नाव सांगते, मी इथल्या कुठल्या शाळेचं नाव सांगत नाही अजूनपर्यंत. तसंच तुम्ही ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की ही शाळा कायम तुमची असणार आहे. मग ह्या शाळेची कशी काळजी घ्यायची, या शाळेचा नाव लौकिक कसा करायचा, हे सगळं तुमच्या हातात आहे. त्यामुळे आता दुसऱ्या कोणी काही शिकवण्यापेक्षा स्वतःच्या बुद्धीचा वापर करून योग्य तो निर्णय घेऊन योग्य त्या पद्धतीने स्वतःचं वर्तन करा, भरपूर शिका, चांगलं यश प्राप्त करा आयुष्यामध्ये, एवढ्या शुभेच्छा मी देते आणि मी थांबते.
सई सुहास महाडिक. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नातं तुटत नाही, निरोप दिल्याने नातं तुटत नाही. आज आपण सर्वजण या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. हा फक्त माझ्यासाठीच नव्हे तर सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी भावूक क्षण आहे, भावूक क्षण आहे. आपण या ह्या शाळेतून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा या शाळेचा अभिमान असणार आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.
ते चौथीला थोड्या वेळानं रानबरे टीचर आल्या आणि
आणि सरनाईक सर नव्हतं तुमच्या वर्गात?
चौथी पाचवी वर रानबरे टीचर होत्या आम्हाला शिकवायला. त्यांनी आम्हाला स्कॉलरशिप, नवोदयचं प्रशिक्षण दिलं.
दुसरीला होतं की सरनाईक सर. हा, तिला म्हणतो काय म्हणतो नाही.
त्यानंतर सहावीत परत रानबरे सर आले वर्गावर. त्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं. परत सातवीत
हां, बरोबर आहे.
सा सातपुते टीचर आमच्या वर्गावर
सातपुते सातपुते मॅडमचं नाव घे की फक्त काय आहे.
सातवीत सातपुते टीचर आमच्या वर्गावर आहेत, वर्ग शिक्षक होत्या.
विशेष
त्यांनी आम्हाला प्रज्ञाशोध प्रज्ञाशोधसाठी प्रज्ञाशोध प्रज्ञाशोध, गणित आणि सायन्स हे विषय शिकवले.
चांगलं मार्गदर्शन.
पीठ वंदनीय गुरुजन व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपण आज येथे सदिच्छा समारंभ समारंभ याबद्दल जमलेलो आहेत. आता आपण
आठवीला जाणार.
आठवीला जाणार आहोत. हा आपला कार्यक्रम आनंददायी आनंददायी होवो यासाठी सर्व शिक्षकांनी आपले अतोनात खूप प्रयत्न केलेले आहेत.
आम्ही काय केलं नाही, वर्ग शिक्षक यांनीच केलं. आणि तुमची जोरदार तयारी आहे पांढरा शर्ट घालून.
मी या शाळेमध्ये इयत्ता पाचवीमध्ये आलो तेव्हा आमच्या आम्हाला वर्ग शिक्षिका रानबरे टीचर होत्या. त्यांनी आम्हाला पाचवीमध्ये अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. सहावीमध्ये कामत सर, सतपुते टीचर.
अरे म्यूट करतो सर.
हसू दे, हसू दे, हा पुढे हसू दे रे.
अरे असू दे, थांबवू नका त्याला.
जरा असू.
सर तसेच सर्व शिक्षकांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले.
हा.
सातवीमध्ये Satpute teacher, Thanekar sir, Kamat sir Kamat sir यांनी हिंदी व इंग्रजी याचा आमचा चांगला अभ्यास घेतला. ठाणेकर सरांनी मराठी मराठी समाजशास्त्र हे हे आम्हाला विषय शिकवले. तसेच वर्ग शिक्षकांनी आम्हाला खूप चांगली मदत केली व गणित इंग गणित गणित विज्ञान हे तसेच प्रज्ञाशोध या विषयांचे सगळ्यात जास्त मार्गदर्शन केले. त्याबद्दल त्यांचे आभार.
अरे वा. त्याला गुरु गुरु ये की पुढं गुरु गुरु ये.
ए घाटबंकर सरांना बोलव ना. हा समर्थ
इकडेच.
असे.
नमस्कार, माझे नाव सिद्धी कृष्णा सुतार. मला मुख्यमंत्री म्हणून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. या शाळेने आम्हाला खूप काही शिकवले आहे. या शिक्षकांनी आम्हाला खूप काही शिकवले आहे, ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. पहिलीत आल्यापासून आम्हाला खूप काही नवीन शिकायला मिळाले. त्यानंतर आम्ही सहावीत असताना ह्या शाळेला P M Shri P M Shri केंद्रशाळा शंकराचार्य विद्यामंदिर पुनाळ हे नाव दिले. त्यामुळे ह्या शाळेचा मला खूप अभिमान वाटतो. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. धन्यवाद.
इयत्ता सातवीचा सदिच्छा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय Gharpalkar sir, Thanekar sir, Kumbhar sir, Ranbare sir, Sat Satpute madam, Ranbare madam, Harugale sir, Sutar sir आणि Jadhav sir, Pragya Badingire madam, Shinde madam आणि तुम्ही सर्व उपस्थित विद्यार्थी बालमित्रांनो, या ठिकाणी एक भावनेला हात घालणारा भावनाशील असा कार्यक्रम आपण घेतोय. सातवीच्या वर्गाचा सदिच्छा समारंभ. आपण निरोप तुम्हाला निरोप समारंभ असं न म्हणता तुम्हाला अजून खूप काही शिकायचं आहे, अजून खूप शिखरं पादाक्रांत करायचे आहेत. याच्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आमचे सर्व गुरुजन या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी तुम्ही चांगली तयारी केलेली आहे, म्हणजे विश्वास बसत बसत नाही हे तुम्ही नियोजन कसं केलं असेल. या ठिकाणी तुमच्या मार्ग वर्ग शिक्षक मॅडम सातपुते मॅडम यांचं सर आणि काळे मॅडम दोघींनी चांगल्या पद्धतीने साड्या घातल्या, चांगल्या पद्धतीने आलेला आहात आणि नीट नेटके आलेला आहे, म्हणजे आपण चांगलं दिसावं याच्यासाठी, बरोबर आहे, दिसलंच पाहिजे आपण चांगलं, नीट नेटकं दिसलं पाहिजे. जरी आपला कलर जरी सावळा असला तरी आपला आपण गोरं दिसावं असं वाटत असतं. दिसण्यापेक्षा असणं महत्वाचं आहे बाळांनो, लक्षात ठेवा. आपण जसं सुंदर दिसतो तसं आपलं मन सुद्धा सुंदर असलं पाहिजे. साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकामध्ये त्यांच्या आईनं एका प्रसंगातनं त्यांना लहान वयातच एक संदेश दिला होता बघा. तो धडा मला आवर्जून आठवतो. लहानपणी आपल्याला आपली आई
शब्द संपतात पण भावना नाहीत. वेळ निघून जाते पण आठवणी उरतात. इयत्ता सातवीच्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुमचं भविष्य तेजस्वी असो, तुमचं मन नम्र असो आणि तुमच्या प्रत्येक यशात आमचा आशीर्वाद असो. हा निरोप आहे, पण तुमच्यावरचं प्रेम कधीच संपणार नाही. शुभेच्छा तुमच्या नव्या प्रवासासाठी. या आठवणी सदैव आपल्या हृदयात राहतील. धन्यवाद. जय हिंद.